नवी मुंबई विमानतळाला दि बा पाटील यांचंच नाव देण्यात येणार आहे. हजारो भूमिपुत्रांच्या मागणीचा मान राखत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अखेर या निर्णयावर शिक्कामोर्तब केला आहे. पण हे दि बा पाटील नक्की आहेत तरी कोण, ते जाणून घेऊयात. दि बा पाटील अर्थात दिनकर बाळू पाटील. उरण तालुक्यातील जासई येथे 13 जानेवारी 1926 ला जन्मलेले दि बा पाटील पेशाने एक वकील होते. पण त्यांची खरी ओळख म्हणजे प्रकल्पग्रस्तांचे नेते आणि सच्चे भूमिपुत्र. पनवेलचे नगराध्यक्ष, चार वेळा आमदार, विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि खासदार असा त्यांचा राजकीय प्रवास होता. दि बा पाटील सुरुवातीला शेतकरी कामगार पक्षात होते. या काळात त्यांनी शेतकऱ्यांची अनेक आंदोलने उभारली. वेळ प्रसंगी तुरुंगवासही भोगला, पण न्यायासाठी नेहमी लढा दिला. तर शेकापमधून बाहेर पडल्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. नवी मुंबई ही दि बा पाटील यांची कर्मभूमी होती. इथल्या भूमिपुत्रांना, प्रकल्पग्रस्तांना, कष्टकरी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. 1984 साली शेतकऱ्यांच्या जमिनीला योग्य भाव मिळावा यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आणि देशभर गाजलेल्या लढ्यातून शेतकऱ्यांना 12.5% विकसित जमीन देण्याचे तत्व प्रस्थापित झाले, जे पुढे सबंध महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना लागू झाले. त्यामुळे दि बा पाटील हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे व प्रकल्पग्रस्तांचे लोकनेते मानले जातात. तर याच दि बा पाटलांचं नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यात यावं अशी मागणी सुरुवातीपासून केली जात होती. या मागणीसाठी अनेकदा आंदोलने सुद्धा करण्यात आली होती आणि आज अखेर या मागणीला यश मिळालं आहे. हजारो भूमिपुत्रांच्या मागणीचा मान राखत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नवी मुंबई विमानतळाला दि बा पाटील यांचं नाव देण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केला आहे. तर यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.